नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर पाहूया आपण, मी बनवणार आहे कडधान्याची उसळ बनवणार आहे. जास्त सुकी पण नाही आहे आणि जास्त रस्सा पण नाही आहे, अगदी थोडीशी लपलपीत बनवणार आहे की आपण ते डिप टिफिनला नेऊ शकतो. तर मी मिक्स उसळ घेतलेली आहे, एक पाव मिक्स उसळ आहे.
होती तुम्हाला
त्यासाठी लागणारा मसाला तर तयार करून घ्यायचा आहे मला. तर मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेणार आहे. आणि लागणारे साहित्य दाखवतीये त्याच्यामध्ये तुम्हाला मसाले लागणारे, लाल तिखट घेतले आहे, हळद घेतलेली आहे, कस्तुरी मेथी घेतलेली आहे, जिरा पावडर, गरम मसाला, शाही गरम मसाला आणि जिरा घेतलेला आहे.
घेतलेला आहे.
तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी पहिला वाटण करून घेणार आहे. तर छान अशी मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, आपण त्याच्यामध्ये टाकूया तेल. त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की आपण जिरे वगैरे टाकूया. जिरं टाकूया. सर्वप्रथम मी जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतड झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये हे वाटण टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया. शक्यतो कडधान्य कुकरमध्येच बनवायचे, जेणेकरून ते दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये पटकनी शिजेल. त्यामुळे मी कुकरमध्येच बनवतेय. ते कढईमध्ये लवकर शिजू शकणार नाही, म्हणून कडधान्य कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये पटकनी शिजून होतं. मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला की आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकूया. तुमच्याकडे धना पावडर असेल तर तुम्ही धना पावडर सुद्धा टाकू शकता. मी धना पावडर टाकलेली नाहीये. चला तर आपण त्याच्यामध्ये लागणारे मसाले टाकूया. मी टाकलेली आहे जिरा पावडर, लाल मिरची पावडर. मी दोन टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ, हळद, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, आणि शाही गरम मसाला. हे सगळं मिश्रण आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे कुकरमध्ये. एक जीव करून घेऊया. मसाला छान जितका छान भाजेल ना तितकी भाजी खूप टेस्टी होईल. त्यामुळे मसाला दहा मिनिटापर्यंत छान असा परतून घ्यायचा. मसाल्याचा खूप छान असा सुगंधही येतोय. तर आता मसाला छान परतून झालेला आहे. आपण टाकूया त्याच्यामध्ये कडधान्य. आपण त्याच्यामध्ये सगळे मिक्स कडधान्य घेतलेले आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपण त्याच्यामध्ये टाकूया आता.
कडधान्य पण एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असं बारीक गॅसवरती हलवून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. हे बघा, ही भाजी तुम्हाला टिफिनला नेण्यासाठी आहे, सुकी पण करायची नाही आणि खूप रस्सा भाजी पण करायची नाही आहे. मसाला आणि कडधान्य आपलं एकजीव झालेलं आहे. त्याला आपण साईडने थोडंसं तेल सुटलं की आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया. मिक्स कडधान्याची भाजी खूप छान होते आणि खूप टेस्टी लागते. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतूया. तर हे मसाल्याचंच पाणी आहे, मी थोडंसं पाणी ओततेय, शिजण्यापुरतंच पाणी ओतणार आहे. थोडंसं पाणी ओतलंय, थोडंसं पाणी ओतलेलं आहे शिजण्यापुरतं, अजून थोडं पाणी ओतूया. मी कुकरला झाकण लावते. मी मोजून फक्त दोन ते तीन शिट्ट्या देणार आहे. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी तयार. शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस ऑफ करते. गॅस ऑफ केलेला आहे. जेव्हा आपली कुकरची शिट्टी निघेल तेव्हा आपली मस्त चमचमीत अशी मिक्स उसळ झालेली आहे. चला तर आपण बघूया. मी कुकर ऑन करून बघतीये, झाकण काढतीये कुकरचं. वा, मस्त झालेली आहे. तरी पण मी गॅस ऑन करते. आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे त्याच्यामध्ये. तर भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. बघू, खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही आणि सगळे कडधान्य शिजलेले आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते. कस्तुरी मेथी मी घेतली होती, पण कस्तुरी मेथी मी फोडणीच्या वेळेस टाकली नाही. कस्तुरी मेथी लास्टला टाकायची, कारण तिची टेस्ट छान येते. तर अशा हातावर चोळून घेतेय छान अशी कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी भाजीला टेस्ट खूप छान येते. पाच मिनिट मी मिक्स करून घेतेय. तर भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. मी गॅस ऑफ ऑफ केलेला आहे. तर मी ही भाजी एका बाउलमध्ये घेऊन दाखवते तुम्हाला, किती छान आणि अप्रतिम अशी.
तर ही मिक्स कडधान्याची भाजी खूप छान अशी तयार झालेली आहे. खूप छान हे कडधान्य शिजलेले आहेत. ही भाजी तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकता आणि ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी भाताबरोबर पण खाऊ शकता. खूप टेस्टी आणि छान झालेली आहे ही भाजी. म्हणजे खूप मी पातळी केली नाही आणि खूप घट्टही केले नाही आहे, मध्यमच केलेली आहे ही भाजी. बघा, खूप छान अशी खूप टेस्टी झालेली आहे. तिचा सुगंधही खूप छान येतोय. कस्तुरी मेथी टाकल्यामुळे सुगंधही खूप छान येतोय, दरवळतोय. तर ही भाजी अप्रतिम अशी झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.